नमस्कार. खरं तर 2014च्या अगोदर निवडणूक लढण्यासाठी काही रणनीतिकार असतात असं बोललं असतं तर भारतातल्या बऱ्याचशा लोकांचा विश्वास बसला नसता. पण 2014 नंतर यामध्ये अनेक बदल झालेले आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये अनेक कंपन्या असतील किंवा अनेक electionstratagy म्हणून अनेक व्यक्ती या ठिकाणी पुढे आलेले देखील पाहायला मिळतात. खरं तर आता हा चर्चेचा विषय होण्याचं प्रमुख कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाने नरेश अरोरा यांना electionstratagy तयार करण्यासाठी 90 दिवसांचा मेगा प्लॅन दिल्याचं देखील बोललं जात आहे आणि ajitpawar हे विधानसभेच्या तयारीला देखील लागल्याचे यावरून दिसून येतं. आणि याचाच प्रत्यय म्हणजे काल 2 दिवसापूर्वीच ajitpawar हे आपल्या सर्व आमदारांना घेऊन मुंबई येथील सिद्धिविनायकाच्या दर्शनाला देखील गेल्याचे पाहायला मिळते. या दर्शनानंतर देखील ते विधानसभेमध्ये आले आणि विजयी भाव मुद्रेने ते या ठिकाणी वावरताना देखील दिसत होते. तर पडद्यामागील गोष्ट अशी आहे की जे बजेट आहे या बजेटचं देखील श्रेय ajitpawar यांना कसं मिळवलं जाईल यासाठी देखील प्रयत्न होताना आपल्याला पाहायला मिळतात. पण खरंच अशा स्ट्रॅटेजी करून निवडणूक जिंकता येऊ शकतात का? कारण याचाच प्रत्यय काल झालेल्या लोकसभेमध्ये जे प्रशांत किशोर नावाचे जे तज्ज्ञ आहेत यामध्ये ते एकदम electionstratagy भाजपासाठी तयार करणारे व्यक्ती म्हणून प्रसिद्ध आहेत. यांनी देखील सांगितलं होतं की दक्षिण भारतामध्ये भाजपाला चांगलं यश मिळेल, पण असं होताना दिसत नाही. हा निर्णय त्यांच्या विरोधात गेल्याचे देखील पाहायला मिळतं. पण एवढं करून ajitpawar यांना नक्की काय फायदा होऊ शकतो हे देखील पाहणं गरजेचं आहे. कारण ajitpawar यांच्या पक्षाची जी सध्या अवस्था झाली आहे त्यांना अपेक्षित विजय या लोकसभेला मिळवता आला नाही. त्यांना त्यांची प्रतिमा देखील बदलायची आहे आणि विधानसभेला चांगलं यश संपादन करण्यासाठी त्यांनी हा केलेला एक प्रयत्न देखील असल्याचं बोललं जात आहे. पण खरंच समोर शरद पवार उभे असताना नरेश अरोरा आणि ajitpawar यांची प्रतिमा शरद पवारांच्या पुढे चालेल का, हा देखील एक मोठा आणि गहन विषय असू शकतो. पण अरोरा यांचा या ठिकाणी नेमका प्लॅन काय आहे हे देखील पाहणं गरजेचं आहे. सध्या तर असं दिसतंय की ajitpawar यांची जी इमेज आहे ते इमेज बदलवण्याचा देखील अरोरा हे प्रयत्न करताना दिसत आहेत. आणि याचंच एक प्रमुख उदाहरण म्हणजे काल 2 दिवसापूर्वी ajitpawar हे आपल्या सर्व आमदारांना घेऊन मुंबई येथील सिद्धिविनायकाच्या दर्शनाला गेले होते. खरं तर ajitpawar सध्या हे भाजपाबरोबर आहेत आणि भाजपा देव, धर्म, हिंदुत्व या गोष्टींशी निगडीत आहे आणि म्हणूनच त्याची सुरुवात ajitpawar यांनी सिद्धिविनायकाच्या दर्शनाला गेले असं चित्र महाराष्ट्रात दाखवून भाजपा आणि ajitpawar यांचं जे मत ट्रान्सफर आहे ते व्हावं यासाठी हा एक केलेला प्रयत्न देखील दिसून येतो. पण आता याचा परिणाम काय होईल किंवा ajitpawar यांना फायदा होऊ शकेल का की लोकसभेला शरद पवारच परत लोकसभेप्रमाणे शरद पवारच जिंकतील हे देखील पाहणं गरजेचं आहे. धन्यवाद.